हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर ॲक्च्युली आज आहे कोजागिरी. तर कोजागिरीच्या सगळ्यात पहिले तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी म्हटलं तर काही विशेष असं काही नसतं, खाण्यापिण्याची मजा असते, द दूध आणि ॲक्च्युली पूजा करतात, इंद्राची पूजा करायची असते. तर मी लग्नाआधी करायची इंद्राची पूजा आणि एक आरती वगैरे म्हणून मग आम्ही दूध वगैरे प्यायला घ्यायचो, काही जे काही खाणं वगैरे. तर आमच्याकडे कसं घराला टेरेस होतं ना तेव्हा, तर छान ओपन टेरेस होतं, त्यामुळे अगदी चंद्र वर चूल पेटवायचो आम्ही, तिथे दूध तापवायचो आणि चंद्र अगदी त्याच्यात असा चंद्राचा प्रकाश पडायचा, चंद्र त्याच्यात बघायचो आम्ही त्या दुधाच्या टोपामध्ये आणि मग दूध प्यायचो. तर अशी मजा होती पूर्वी. पण आता काय आम्ही ती तिघंच आहोत, आम्ही तिघं तिघं आमच्या परीने. आणि या ब्लॉक सिस्टममध्ये आपल्याला कुठून ना चंद्र दिसणार, त्यातून आमचं आहे ग्राउंड फ्लोअरला, तर चंद्र वगैरे काही दिसत नाही. थोडा वेळ बाहेर पडलं तर मग दिसेल चंद्र. तर बघू, जमलं तर आज चंद्र बघायला बाहेरसुद्धा पडू शकतो आम्ही. पडू, दिसला पाहिजे, ढग नसले तर दिसेल. तर आज नेहमी हर्षदला नेहमीच सवय आहे, मला तो तो ऑफिसमधून निघाला ना का फोन करतो की मी निघालो आहे म्हणून. आज पण फोन केले केला होता. आपलं असंच मजेत मजेत त्याला म्हटलं कोजागिरीच्या शु खूप खूप शुभेच्छा तुला. तर तो तर म्हणायला लागला, अरे हां आज कोजागिरी आहे नाही का, मग मसाला दूध वगैरे बनवणार की नाही? मी म्हटलं हो ऑफकोर्स बनवणारच, मसाला दूध तर बनवणार. आणि मी तर दुधासाठी हावरी आहे, मला दूध खूप जास्त लहानपणापासून दूध दुधासाठी हावरी आहे मी. दूध मला खूप जास्त आवडतं. आता पूर्वीसारखं नाही पीत, पण तरी दूध दूध आणि दुधाचे प्रकार वगैरे खूप आवडतात मला. तर म्हणजे बर बऱ्याचशा लोकांना आवडत असतीलच म्हणा. तर म्हटलं हो मसाला दूध तर बनवणारच आहे. तर म्हणतो आणि काय म मिसळपाव बनवणार का? म्हटलं आता असं बोलल्यावर मी तर साधं जेवणच करणार होती, एवढं काय नाही, फक्त मसाला दूध बनवणार आणि आपलं नेहमीचं जेवण, फक्त पनीर पनीर मसाला वगैरे असं काहीतरी करणार होती. पण आता तो मिसळ म्हणाल्यावर म्हटलं इतक्या दिवसांनी काहीतरी असं त्याला खावंसं वाटतंय तर बनवूया मिसळ. तर मग आता मिसळ बनवते, एकटीच असं बसलेली. राजची आहे एक्झाम, त्यामुळे तो करतोय आतमध्ये अभ्यासाला बसला आहे. म्हटलं चला व्लॉग बनवते आणि तुमच्यासोबतच कोजागिरी सेलिब्रेट करते, म्हणून म्हटलं चला व्लॉग बनवूया. ही तयारी मी करून ठेवलेली आहे मिसळची. हर्षदच्या येण्याची तया वाट बघते, तर म्हटलं तोपर्यंत तुमच्यासोबत बाकी सगळं शेअर करूया. चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया. जास्त काही रेसिपी दाखवणार नाही आहे तुम्हाला, म्हणजे खूप असं अशी झटपट एक तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे. तर आजची कोजागिरीची से संध्याकाळ आम्ही कशी घालवली आहे, म्हणजे कशी सेलिब्रेट केली आहे ते तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा ब्लॉग करण्याचं निमित्त. चला तर मग आता किचनमध्ये जाऊया.
तर मी इथे मिसळसाठी अशी तयारी करून ठेवली आहे. टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ह्या डब्यामध्ये ना ह्याच्यात मी कांदा, कोथिंबीर, लिंबू असं सगळं चिरून ठेव ठेवलेलं आहे. म्हणजे हे आपल्याला नंतर लागणार आहे. ह्याच्यामध्ये मटकी उकडून ठेवली उकडून ठेवलेली आहे, थोडीच मटकी, फक्त मटकी घेतलेली आहे. पाव आणलेले आहेत, थोडं फरसाण आणलेलं आहे. आणि हा मिसळ मसाला म्हणाल तर हा आहे काटदरेंचा मिसळ मसाला. आता बघू, आमच्या आमच्याकडे जरा झणझणीतच लागतं ना, म्हणून दोन पॉकेट होते ते काढून ठेवलेत. तर मी अशी इन्स्टंट मि मिसळ बनवणार आहे. आणि हे पावसुद्धा आणलेले आहेत आणि ह्याच्यात आहेत बटाटे वडे. बटाटे वडे घेऊन आला आहे राज, पॅक केलेले आहेत, तर ते नंतर आहे त्यावेळेसच काढेन. आणि इथे मसाला दूध मी आधीच रेडी करून ठेवलेलं आहे. असं छानसं मसाला दूध करून झालेलं आहे. जी मिसळ वगैरे सगळं खाऊन झालं का मग मसाला दूध थोड्या वेळाने मग मसाला दूध पिऊ. तोपर्यंत मग जरासं टी व्ही बघत वगैरे बसणार आणि बघू बाहेर चंद्र समजा ढग नसले तर चंद्रही बघता येईल, चंद्राचं दर्शन. कारण का ह्या चंद्राच्या ज्या रेज असतात ना, आजच्या दिवशी जे चंद्राची किरणं पडतात ती आपल्यासाठी खूप चांगली असतात. चला, बेल वाजली दाराची, म्हणजे हर्षद आलेला आहे बहुतेक. मी इथे अंधार करून ठेवलेला आहे. या चला, हॅप्पी कोजागिरी, हॅप्पी कोजागिरी,
हॅप्पी कोजागिरी, हॅप्पी कोजागिरी,
सगळ्यांना हॅप्पी कोजागिरी कर.
सगळ्यांना हॅप्पी कोजागिरी.
येस, सगळ्यांना हॅप्पी कोजागिरी. तर आता आमच्यासोबत तुम्ही सुद्धा कोजागिरी सेलिब्रेट करा. तुम्ही बनवणार आहे मिसळ, तू मिसळ बोललास तर मी मिसळ मिसळचा प्रोग्राम सेट केला. काय नव्हतं घरामध्ये, पण मग राज पटकन जाऊन घेऊन आला आणि आता तो बसलाय अभ्यासाला. तुला आवडते ना म्हणून. <laughs> तर हर्षद इन टाईम आलाय. आता मी पटकन गरमागरम मिसळ करते, फोडणीला टाकते. तशी माझी सगळी तयारी झालेली आहे. आता पटापट मिसळ फोडणीला टाकली म्हणजे काम झालं. तर मिसळ म्हटलं तर तेल आलं, तेल जरा जास्तच घालावं लागतं, तर ते घालणार आहे कढईमध्ये. जास्त म्हणजे खूप जास्त पण नाही घालायचं आहे, पण जरा तर्री आली पाहिजे ना, म्हणून मग तेवढं त्याप्रमाणे अंदाज आपापल्या अंदाजाप्रमाणे तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं तापलं आहे, मी त्याच्यात राई, जिरं आणि हिंगाची फोडणी करते. तर आता तेल चांगलं तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी राई, जिरं, हिंग असा तडका दिलेला आहे.
आणि त्याच्यातच आता बघा राई तडतडून झाल्यानंतर टोमॅटो, कढीपत्ता हे सगळं घातलेलं आहे. अगदी मी कांदासुद्धा घातला नाही आहे फोडणीला. आता टोमॅटो थोडासा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये हळद घातली आहे आणि हा काटदरे मसाला, तो जो मिसळ मसाला आहे ना तो घातला आहे. आणि आता आम्हाला जरा तिखट लागतं ना अजून, म्हणून मग माझ्याकडची माझ्याकडची मिरची पावडर आहे ना तीसुद्धा घातली आहे आणि चांगलं परतून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि कोथिंबीरसुद्धा परततानाच घातलेली आहे, त्याच्याने छान फ्लेवर येतो ना कोथिंबीरीचा. आणि आता त्याच्यामध्ये ही उकडलेली उसळ जी आहे म्हणजेच मटकी ती घातलेली आहे. आणि आपल्याला जितकं पाणी हवं आहे, जितका क म्हणजे रस्सा हवा आहे ना कट, तेवढं पाणी घालायचं. तर जास्त पाणी घातलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण का मी ह्याच्यासोबत ना बटाटे वडेसुद्धा आणलेले आहेत खायला आणि शिवाय फरसाणसुद्धा आपण घालणार आहोत. आता चवा चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि बस आपली मिसळ रेडी आहे. तर पहा मिसळीला अशी मस्त उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर मिसळ तर आपली रेडी आहे. आता पाव पाव मी ना थोडेसे गरम करून घेणार आहे एअर फ्रायरमध्ये. तर पाव ना मला असे थोडे गरमच खायला आवडतात आणि थोडंसं असं क्रिस्पीनेस येतो ना, थोडेसे कुरकुरीत होतात, ते मला आवडतात. तर म्हणून मी एअर फ्रायरमध्ये मस्तपैकी त्यांना अगदी एक दोन मिनटासाठी गरम करून घेणार आहे, कारण का मिसळ तर आता आपली रेडी आहे. आता जेवायला बसूया. हर्षद पण तयार होतोय, तयार म्हणजे हातपाय धुवून वगैरे घेतोय. मग त्याचं झालं, फ्रेश झालं का तो पहिले देवाला पाया पडतो आणि मग जेवायला बसतो. तर असा त्याचा क्रम आहे नेहमीचा. तर आता मी तोपर्यंत पटकन पाव भाजून घेते. आणि आता ते गरम झाले का मग माझ्याकडे आहे हे ब्रेड ठेवण्यासाठी मस्त असं बास्केट. तर त्या बास्केटला ना असे कपडे सुद्धा आहेत. तर आता मी त्याला हे कपडे घालणार आहे बास्केटला, हे स्वच्छ धुतलेले कपडे. म्हणजे काय होतं ना, आपण नंतर यूज केल्यानंतर हे काढून असं धुवायला सुद्धा टाकू शकतो ना, त्यामुळे मग हे असे कपडे आहेत त्याला. हे बघा, व्यवस्थित लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, असं व्यवस्थित कव्हर होतं. आणि मग ह्याच्यामध्ये पाव ठेवायचे, छान वाटतं ना. मिसळला असा मस्त कट आलेला आहे. ते गार झालं ना का छान कट येतो. आणि मी आम्ही हे बघा अशी पातळच असते मिसळ, आम्हाला अशीच आवडते. आणि आता तो बटाटा वडा वगैरे त्याच्यामध्ये येणार आहे ना, त्याच्यामुळे मग त्या बटाट्यामुळे सुद्धा थोडासा थिकनेस येतोच मिसळीला. शिवाय आपलं फरसाण वगैरे जातं, ते बेसन जातं, त्याच्याने पण थिकनेस येतो. त्यामुळे खोबरं वगैरे म्हणजे मी तरी वापरत नाही, काही गरजच नाही असं मला तरी वाटतं. आणि ही अशी सिंपल सोबर झटपट अशी मिसळ तयार होते. ॲक्च्युली ना आम्ही कधी असं बाहेर गेलो असलो आणि घरी आल्यानंतर मग पटकन आता काय बनवायचं, तर अशा वेळी अशी मिसळ खूप उपयोगी पडते आणि छान लागते. अशी पातळ अशी झटपट मिसळ बनवायची, काय जास्त वाटण बिटण काही करत बसायचं नाही. तर अशी मिसळ मी बरेच वेळा म्हणजे सहसा मी अशीच करते. अगदी क्वचित कधीतरी असं वाटण वगैरे लावून मग तसं मी मिसळ बनवते. बाकी ते जे रेडीमेड मसाले असतात ना, मिसळ मसाला, त्याच्यामध्ये सगळे फ्लेवर्स ॲड केलेले असतात, म्हणजे सगळे गरम मसाले वगैरे वाटून घातलेले असतात. फक्त तो थिकनेससाठी आपण खोबरं वगैरे घालतो ना, तर ते मी नाही घालत. तर हे छान, आम्हाला अशी पातळच आवडते, एकदम फ्लेवरफुल अशी. आणि बटाट्याची बटाटे वडे, एकतर बटाट्याची भाजी घालायची किंवा मग बटाटे वडे आणि थोडंसं फरसाण, हे सगळं घातल्यावर अगदी मिसळ अगदी छान मिळून येते. पाव सुद्धा रेडी झालेले आहेत आपले. हे मस्त गरम गरम घेऊ असे जरा कडक होतात ना वरून थोडेसे, ते मला खूप आवडतं. खूप जास्त गरम येतात तर पटकन बास्केटमध्ये काढून ठेवते. पण असे गरम गरम पाव खायला ना खूप छान वाटतात, म्हणजे मला तरी खूप जास्त आवडतात. असे ते थंड खायला नाही आवडत आणि खूप जास्त सॉफ्ट असतात ना ते पण नाही आवडत. माझं मग खूप बऱ्याचशा जणांना सॉफ्ट ब्रेड खायला आवडतो, पण मला नाही आवडत. मला थोडंसं असं कुरकुरीत असेल ना तर आवडतं. आता हा रुमाल घालून ठेवते म्हणजे थोडा वेळ गरम राहतील, कारण का हर्षद अजून येतोय बाहेर, तो येईपर्यंत थंड नको व्हायला ना, म्हणून मग असं बास्केटवर पावांवर असा कपडा घालून ठेवलाय. तर आता दिवाळी पण जवळ आली, दिवाळीचे पण बरेचसे डी आय वायचे व्लॉग वगैरे मला करायचे आहेत, बरंच काही शेअर करायचं आहे तुमच्यासोबत. तर माझे व्लॉग नक्की बघा पुढचे, तुम्हालाही आवडतील. खूप इंटरेस्टिंग आहे आहेत आणि खूप मेहनत तिचे पण आहेत ते. तर बघा तुम्हाला खूप आवडतील माझे डी आय वायज. तर माझे पुढचे व्लॉग बघायला पण विसरू नका, कारण आता भरपूर साफसफाई वगैरे मी ते काय व्लॉग करत बसली नाही, कारण का माझी साफसफाई ना ॲक्च्युली ऑलमोस्ट रोज चालू असते. तर आज हॉलचा टर्न होता, त्यामुळे हॉलचे शोकेसेस, हा इकडचं टी व्हीच्या इकडचं युनिट, हे सगळं क्लीन केलेत, सगळे ड्रॉवर्स. परत हे ॲक्च्युली हे राजचं आहे, राजची वह्या पुस्तकं वगैरे, आणि माझे सगळे डी आय वायचे सगळे म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळं दिवा, पणत्या, फुलं, हे ते सगळं सगळे आर्टिकल्स इकडे ठेवलेले असतात त्याच्यामध्ये एकदम खालच्या खालच्या बाजूला. तर आज ते सगळं साफ करत होती, तर मला ही आज इतक्या वर्षांनी ही अशी कॅन्डल सापडली. तर म्हटलं चला चांगला दिवस आहे तर दीप प्रज्वलन करूया <laughs> म्हणून मग आता ही कॅन्डल पण इथे ठेवते. आणि सेंटेड कॅन्डल आहे ही मस्त, अशा वर त्याला स्ट्रॉबेरीज आहेत. आधी ॲक्च्युली लावलेली आहे, त्यामुळे त्या स्ट्रॉबेरीज थोड्याशा जळल्या आहेत <laughs> पण आज मी लावणार आहे. खूप मस्त, खूप छान स्मेल आहे याचा. आमच्या ॲनिव्हर्सरीला, टेन्थ ॲनिव्हर्सरीला ॲक्च्युली कोणीतरी ही गिफ्ट दिलेली, आता मला आठवत नाही कोणी दिली होती ते, पण खूप छान कॅन्डल आहे. तर आज टेन्थ ॲनिव्हर्सरीची, आता आमची ट्वेंटीएथ ॲनिव्हर्सरी व्हाय ॲनिव्हर्सरी व्हायला येईल आणि आत्ता मला ही कॅन्डल सापडली आज साफसफाई करताना, तर म्हटलं लावलं. म्हणजे बरेच वेळा साफसफाई करताना ती सापडते, पण आज म्हटलं आता हिला काढूयाच बाहेर आणि वापरूया, यूज करूया आज तिला. तर ॲक्च्युली ना काल आणि आजमध्ये मी भरपूर सारं डी आय वायचं सामान वगैरे सगळं मार्केटमधून आणून ठेवलं आहे, पण मी ते आत्ता नाही दाखवणार, कारण का ते जेव्हा जेव्हा मी बनवेन ना तेव्हाच तुम्हाला दाखवेन की मी काय काय आणलं आहे आणि मी काय बनवणार आहे. तर असं लेटच होतं आहे, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम तुम्हाला पुढच्या वर्षीसुद्धा ते यूज करता येईल, त्याच्या पुढच्या वर्षीसुद्धा यूज करता येईल, असे काही डी आय वायज आहेत. तर ते जेव्हा करेन तेव्हा तुम्हाला कळतीलच. तर माझे पुढचे ब्लॉग नक्की बघा. चला हर्षद, झालं का तुझं?
हो झालं.
जेवायला बसूया ना आता?
हो हो.
चालेल, तर जेवायला बसूया. राज, झाला का तुझा अभ्यास?
हो हो.
चल मग ये जेवायला.
आलो.
मिसळ पाव. हम्म. अशी छानशी कॅन्डल, सुगंधी कॅन्डल <laughs> पेटवली, छान वास येतोय. मस्त फ्ले हे आहे त्याचा परफ्यूम खूप छान आहे त्या कॅन्डलचा. मी एरवी ना ते त्या कपाटामध्ये ठेवलेली असते ना अशी, तर एरवीसुद्धा कधी कपाट उघडलं ना तितका छान सुगंध येतो ना, म्हणून त्या कपाटात मी तशीच ठेवलेली आहे. मी त्याला पेटवत नाही कारण का तिचा खूप सुगंध येतो, पण म्हटलं आज चला पेटवूया. तर तो वाढून घेते, तुम्हाला दाखवते कसं. मला पार्लरमध्ये जायचं आहे रे, मला मध्येच काय आठवतं आहे काय माहिती. पार्लरमध्ये जायचं आहे. पार्लरमध्ये म्हणजे काय, फक्त आयब्रोज करते आणि मला हेअर कलर तर मी माझा मीच करते. तर मला हेअर कलर पण करायचा आहे, तुझा पण करायचा आहे. तू करून आलायस वाटतं.
हो हो ठीक आहे.
तो करून आलेला आहे. तर ती पण तयारी बाकी आहे. आता मी काय करणार आहे, हा असा वडा, एक वडा एक्स्ट्रा आहे, राजला आवडतो ना म्हणून एक्स्ट्रा तो घेऊन आला आहे त्याच्यासाठी. आणि ह्या थोडासा असा ब्रेक करणार. तुला हवा ना ह्याच्यात मिसळमध्ये, तर थोडासा थिकनेस येईल.
अर्धाच दे, अर्धा.
अर्धा देऊ बघ,
हम्म. <clears throat> बस.
ठीक आहे. हर्षदला अर्धाच हवाय, आम्ही खाणार बाबा, खा खा. ठीक आहे. आता मी ह्याच्यावर, अरे मी मिसळ घेऊन आणलीच नाही, ती तिथेच राहिली आहे.
हो.
हर्षद जरा घेऊन ये रे मिसळचं भांड,
आलो.
आण जरा. सगळं घेऊन आले आणि मिसळ आणलीच नाही. हा ठेव इथे ठेव.
ओके, चमचा पण तिथे ओट्यावरच ठेवलाय बघ. आज सगळं असं टेबल भरलंय नुसतं.
खूप गरम आहे.
<laughs> जाऊ दे, आता हे काय आहे आता ते मिसळ. तसंही आम्ही ना तेल जास्त नाही वापरत ना, त्यामुळे तुम्हाला अगदी अशी एकदम अशी तेलकट तर्री नाही दिसणार, पण छान तर्री झाली आहे बघा, मस्त तर्री झालेली आहे. खूप असं तेल तेल पण नाही, ऑलरेडी बटाटा वड्यामध्ये पण तेल असणार, चिवड्यामध्ये तेल असतं, त्यामुळे मग ह्याच्यामध्ये मी खूप जास्त नाही घातलेलं आहे बघा. आणि रात्रीचं खातोय त्यामुळे तेल जरा कमी असलेलं बरं. ॲक्च्युली रात्री मिसळ खाऊ नये, पण ठीक आहे, आता मी त कमी तेल घातलेलं आहे. तर तसं त्या वड्यावर मी
फरसाण कमी टाका.
हां मी फरसाण नंतर घाल, हां तुझं तूच घे असं फरसाण घालून घेते.
मीठ घेईन मी.
हर्षदचं त्याचं तोच घे. राज तुला बघ हा किती फरसाण ते,
हो हो, मला टाक तुझ्या हिशोबाने.
हे बघ बघ हा तुझं बस.
हो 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 हो, बस झालं. बस झालं.
आणि आता घालूया मस्तपैकी कांदा, कोथिंबीर. पप्पाचं बघ किती कमी दिसतंय, आता तो घेईल त्याला कसं हवंय तसं. चल भरपूर कांदा, तुला पण भरपूर देऊ ना. लिंबू पण आहेत, आता त्याला जसा हवाय तसा पिळून घेईल. तर अशी मस्तपैकी झणझणीत मिसळ रेडी आहे. तर आज हा हा बेत आहे. इथे पाव भाजून ठेवलेले आहेत आणि इथे हे कोजागिरीचं दूध, मस्त मसाला दूध, पण हे नंतर पिणार आहोत म्हणून तयारी आपल्या साईडला ठेवून दिले. एकदम गरम गरम तर कोण पित नाही, थोडंसं कोमट असंच पिणार आणि जेवणावर लगेच नाही ना पिणार. मग थोडा वेळ आम्ही टी व्ही वगैरे बघू आणि मग टी व्ही बघता बघता थोडा वेळ मग थोड्या वेळाने मग पिऊ. बारा वाजेपर्यंत वगैरे काही जागरण करणार नाही, कारण का उद्या परत ऑफिस, रातचं कॉलेज, कॉलेज म्हणजे एक्झाम आहे रातची, त्यामुळे जागरण वगैरे काही करणार नाही आहे. तो प्रोग्राम असा पटकन आटपणार आहे. तर आजचा हा दिवस कोजागिरीचा तुम्हा सगळ्यांना छान मस्त आनंदाचा, छान तुम्ही सुद्धा तुमच्या घरी मस्त एन्जॉय करत असाल. आम्ही पण आता एन्जॉय करतो आमचं फूड जे काय बनवलंय ते. तर कसं वाटलं माझा आजचा हा ब्लॉग हे सांगायला विसरू नका. कमेंट नक्की करत जा, तर मला कळतं की तुम्ही माझा ब्लॉग किती आवडीने बघताय हे मला सुद्धा कळेल त्यामुळे. आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अगदी विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.